सोलापुरातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. शहरातील एका 27 वर्षीय तरुणानं गळफास घेत आपलं जीवन संपवलं आहे. विशेष बाब म्हणजे तरुणानं टोकाचं पाऊल उचलण्याआधी सोशल मीडियावर I AM sorry असं स्टेटस ठेवलं होतं. ओंकार यल्लप्पा झंपले असं मृताचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार विमानतळाच्या हत्तुरे वस्ती येथे ओंकार आपल्या कुटुंबासह राहत होता. काल मंगळवारी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास त्यानं अचानक टोकाचं पाऊल उचललं. सदर बाब उघडकीस आल्यानंतर त्याला एका खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं, पण उपचाराआधीच डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. ओंकार हा बेडर समाजातील एक होतकरू मुलगा होता. त्यानं आपल्या सोशल मीडियावर I am sorry असं स्टेटस ठेवत टोकाचं पाऊल का उचललं यामागील कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. आज त्याच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्याच्या पश्चात आजी, आई, वडील, पत्नी, भाऊ, वहिनी, बहीण असा परिवार आहे.